पहिल्या माहिती सत्रात सांगितल्याप्रमाणे संकट कोसळणार म्हणजे नेमके काय होणार आहे, हे संकट महाभयानक व अतिभीषण असेल म्हणजे काय, याची माहिती या दुसऱ्या सत्रात देणार आहे. देशातल्या शहरातील व लगतच्या भागातील अनेक इमारतींचा, बहुमजली इमारतींचा विध्वंस होईल. शहरांना पाणी वीज पुरवठा करणाऱ्या वीज निर्मिती केंद्रांचा विध्वंस होऊ शकतो. शहरांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांनाही धोका पोचू शकतो. संपर्कासाठी अत्यावश्यक असणारे मोबाईल टॉवर्स नेस्तनाबूत होतील. आपण पोटापाण्यासाठी जिथे नोकरी करतो ते कारखाने व उद्योगधंदेही उद्ध्वस्त होतील. हॉस्पिटल्स, शाळा कॉलेज, पेट्रोल पंपही आगीच्या भक्ष्यस्थानी पडतील. देशातील पेट्रोल डिझेलचे डेपो यांचीही तीच अवस्था होईल. मंदिरे, मशिदी, चर्च, गुरुद्वारे यांचीही जमीनदोस्त होण्यापासून सुटका होणार नाही. झोपडपट्ट्यांपासून उच्चभ्रूंच्या रहिवासी भागांपर्यंत सर्वत्र आकाशातून अग्निवर्षाव होईल. आपल्या देशात शहरातील लोकसंख्येची घनता जास्त असल्याने मृत्यूसंख्याही मोठी असेल. कल्पना करा, ह्या एखाद्या 4-5 इमारतींचा विध्वंस झाला तर किती कुटुंबांचा आयुष्यभर कष्ट करून मिळवलेला आसरा नष्ट होऊन त्यांना रस्त्यावर यावे लागेल व बेघरांच्या छावणीत राहावे लागेल. आणि एखाद्या बहुमजली इमारतीच्या वाट्याला हा विध्वंस आला तर किती मोठ्या प्रमाणात अनेक कुटुंबांच्या वाट्याला कोणते भोग येतील. परत आपले घरकुल उभारण्याची त्यांना किती वर्ष वाट पाहावी लागेल. आपण राहत असलेल्या इमारतीला धक्का लागला नाही तरी आपल्या शहराला वीज पुरवठा करणारे वीज निर्मिती केंद्र उद्ध्वस्त झाले तर पाण्याची अवस्था काय होईल? लिफ्ट बंद पडल्या तर आपली काय अवस्था होईल याची नुसती कल्पना करून पाहावी. रेल्वे, पूल, मेट्रो यांचा विध्वंस झाला तर आपल्या शहराची व आपल्या स्वतःची काय अवस्था होईल याचाही नागरिकांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. विमानतळ हे उद्योगधंद्यांची भरभराट व प्रगती होण्यासाठी किती आवश्यक असतात याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. म्हणूनच सर्व शहरांकडून विमानतळ उभारण्याची मागणी होत असते. भविष्यात कोसळणाऱ्या संकटात विमानतळांचाही विध्वंस मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच अणुभट्ट्यांमध्येही लिकेज होऊन लाखो लोकांना धोका पोचू शकतो.
होय, मी वर्तमान काळातील व भविष्यात होणाऱ्या युद्धाबद्दल बोलत आहे. वास्तविक पाहता युद्धात होणाऱ्या विध्वंसाबद्दल एवढे सविस्तर सांगण्याची खरं तर काहीच आवश्यकता नाही. आपण रोज टीव्हीवर युद्धात होणारा अक्षरशः सार्वत्रिक विध्वंस पाहत आहोत. पण भारताला म्हणजेच आपल्याला कधीही युद्धाला तोंड द्यावे लागणारच नाही अशा थाटात आपण सर्वजण वावरत आहोत. त्या कल्पनेतून आपण सर्वच जण जर वेळेवर जागे झालो नाही, वेळ आहे तोपर्यंत योग्य त्या उपाययोजनाबद्दल विचार करून त्या अंमलात आणल्या नाहीत तर काय होईल याबद्दल नागरिकात जागरूकता निर्माण करण्यासाठीच हे माहिती सत्र सुरू केलेले आहे. आत्तापर्यंत भारताने लढलेली सर्व युद्धे ही भारताच्या सीमा व सीमेजवळच्या भागापर्यंतच मर्यादित होती आणि त्या युद्धाचा व आपण त्या युद्धाच्या बातम्या आपण आरामखुर्चीत बसून रेडिओवर ऐकत होतो. युद्धाच्या खऱ्या झळा आपल्यापर्यंत कधीच पोचल्या नाहीत. सीमाभागात राहणाऱ्या नागरिकांनाच युद्धाचा खरा अर्थ, युद्धाची खरी भीषणता थोड्याफार प्रमाणात जाणवत होती. पण मानवरहित ड्रोन, क्षेपणास्त्रे व अत्याधुनिक अतिवेगवान विमाने व विमानातून दूरवर पोचणारी क्षेपणास्त्रे यामुळे वर्तमान काळात व भविष्यात होणारे युद्ध आपण राहत असलेल्या फ्लॅटपर्यंत येऊन पोचणार आहे याची जाणीव सर्व नागरिकांपर्यंत झिरपण्याची अत्यंत गरज आहे. युद्ध म्हणजे शहरातील इमारती व सर्व प्रकारच्या पायाभूत सुविधांचा विध्वंस हे समीकरण आपल्या मनात जोपर्यंत ठसत नाही तोपर्यंत आपण भविष्यातील युद्धाचा गांभीर्याने विचार करणार नाही. जर भारताच्या शत्रूने किंवा शत्रूंनी भारतावर आक्रमण केलेच तर त्याला सडेतोड उत्तर देण्याची जबाबदारी केंद्र सरकार व भारतीय सैन्यदलांची आहे. तसे उत्तर दिले जाईलच याबद्दलची खात्री आपल्याला आहेच. पण युद्ध झालेच तर भारतातील शहरे, इमारती व पायाभूत सुविधांचा विध्वंस अटळ आहे. म्हणजेच युद्धात होणारा शहरांचा विनाश केंद्र सरकार किंवा भारताची सैन्यदले पूर्णपणे रोखू शकणार नाहीत. म्हणूनच युद्ध होऊच नये याची काळजी नागरिकांना घ्यावी लागेल. आपण सर्वसामान्य नागरिक हे कसे काय करू शकतो असा प्रश्न आपल्याला पडणे स्वाभाविक आहे. त्याचा विचार आपण पुढल्या माहिती सत्रात करूया. पण ही सर्व माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे हे आपण विसरता कामा नये. आपापल्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे व आपल्या फेसबुकद्वारे व हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा ही विनंती. जय हिंद.